परेड विश्राम, परेड सावधान. आज चौदा जानेवारी, आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाने आपल्या भागातील मराठवाड्यातील विद्यापीठाचा नावविस्तार झाला होता. तत्कालीन हे आंदोलन मूळतः नामांतराचे होते, परंतु तत्कालीन परिस्थितीशी लढताना त्यावेळच्या नामांतर लढ्यातील सैनिकांनी, हुतात्म्यांनी जो लढा दिला, त्या आणि बलिदान केलं, त्या सर्वांच्या लढ्यामुळे आजचा हा नामविस्तार दिनाचा दिवस इतिहासात नोंदला गेला. त्यामुळं त्या हुतात्म्यांना आणि आपली प्रेरणा असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला मानवंदना देण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित झालो आहोत. त्यामुळं हुतात्म्यांना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाला मानवंदना देत आहोत. सर्वांचं लक्ष असू द्या. परेड चलो सैल्यूट करेगा. चलो सब एक. जय भीम, जय भीम, जय भीम. परेड दो.
पुतळ्यास आपण सर्वजण अभिवादन करण्यासाठी, नाम विस्तार नामांतर लढ्यामध्ये शहीद झालेल्या शहीदांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. मग खरं तर आता इथं बसलेली जर काय मंडळी जर पाहिली, ही वरिष्ठ आहे. आमच्यापेक्षा जास्त नामांतराचे चटके यांनी चालले. मला माझ्या घरामध्ये माझ्या वडिलापासून शहादता काय असते याची कम्प्लिटली जाणीव मला झालेली आहे आणि मी ते पाहिलेलं आहे. परंतु नामांतराच्या कित्येक वर्षानंतर आजही या शहीदांना अभिवादन करताना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुतळ्याला अभिवादन करताना, आजचा दिवस या ठिकाणी साजरा करताना, संपन्न होत असताना काय आम्ही योग्य ट्रॅकवर आहोत का?
बाबासाहेबांचं एकूण आंदोलन कशासाठी होतं, कोणत्या मुद्द्यासाठी होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये कोणत्या व्यवस्थेचं स्वप्न पाहिलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अधुरी स्वप्न पूर्ण झालीत का नाही झाली, या सर्व गोष्टीचं माझ्या मतानं खरं तर प्रत्येक दिवशी याची चिकित्सा, याचं समीक्षण, याच्यावर चिंतन आणि मनन करणं जरुरी वाटतं.
हॅलो हॅलो. नाही, जात पाहता
आज आम्ही आमच्या जीवनातला अनमोल असा वेळ या चळवळीला देत आहोत.
एका लावतो
आपण या ठिकाणी बसलेली बरीचशी कर्मचारी, विद्वान, विद्वत्त मंडळी, आपण ही आपला अनमोल असा वेळ आपण या चळवळीला देत आहे.
कुठला आंबेडकर फोटो रेकॉर्डिंग चालू केलं.
मग आमच्याकडं बुद्धिजीवी आणि कार्यकर्ता आणि मिशन या अनुषंगानं आम्ही कोणत्या दिशेनं चाललेलो आहोत. मला वैयक्तिक असं शिकवलं जातं किंवा शिकवलं गेलं की प्रत्येक दिवस आमच्यासाठी प्रेरणा स्रोत आहे. आम्ही काय प्रेरणा घेतली या दिवसात? आपण सत्काराचे कार्यक्रम घेतो, संमेलनाचे कार्यक्रम घेतो, ट्रॉफी वाटपाचे कार्यक्रम घेतो आणि या सगळ्या कार्यक्रमाच्या काय छोट्या मोठ्या गोष्टी जर काय वगळल्या किंवा छोट्या मोठ्या संस्था जर वगळल्या तर बाबासाहेब सोलापूर सारख्या सभेमध्ये म्हणत होते की श्रीमंताच्या पैशावर जर मी माझ्या पक्ष आणि संघटनेचं काम जर चालवलं तर मला माहित आहे की मी माझ्या समाजासाठी काही करू शकत नाही. आज या दोन दिवसामध्ये डॉक्टर सॉरी कजरोळकर सगळ्याला माहित आहे ज्यांना बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये हरवलं होतं. या कजरोळकरनं ज्यावेळेस बाबासाहेबांची भेट घेतली होती त्यावेळेस बाबासाहेब आणि कजरोळकरामध्ये संवाद झाला होता. तर त्या संवादामध्ये बाबासाहेबांनी काय म्हटलं याच्यावर आपण चिंतन आणि मनन केलं पाहिजे. येणारा दिवस काय शुभ आणि अशुभ नसतो, प्रत्येक दिवस सारखा असतो, परंतु आम्ही स्वतःला विद्वान
विकास आठवले, गंगाधर गाडे, अनेक महापुरुषांनी त्या लढ्यामध्ये भाग घेतलेला आहे. मी स्वतः वैयक्तिक त्या ठिकाणी आपले प्रभाकर बनसोडे आहेत, नामांतराच्या आंदोलनामध्ये ठाणे सेंट्रल जेलमध्ये सतरा दिवस आम्ही त्या महापुरुषांचं नाव द्यावं म्हणून सत्याग्रह केला होता. त्यामध्ये आम्ही जेलमध्ये आपण सतरा दिवस आम्ही काढलेले आहेत. पण मी मित्रांनो, महापुरुषाचं नाव शेवटी शासनाला द्यावंच लागलं. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये हे जागतिक महामानव झालेले आहेत.
एक गोष्ट मला आजही ते खटकते, आजही त्यावरती मी विचार करतो. ती गोष्ट होती घरात नाही पीठ कशाला पाहिजे विद्यापीठ.
मी मला असं कसं होऊ शकतंय? आमच्या घरामध्ये जर पीठ नसेल, आमच्या घरामध्ये जर हे नसेल, म्हणून तर आम्हाला विद्यापीठ पाहिजे ना.
विद्यापीठ पाहिजे, अगदी बरोबर.
आम्हाला त्यासाठी तर आमचं आंदोलन आहे ना, त्यासाठी तर आमचा लढा आहे ना. हा सगळा शिक्षण हे सगळं म्हणजे सगळ्यासाठीच आहे ना. शिक्षणामुळेच माणूस संपन्न होतो, सर्व गोष्टीमध्ये पूर्ण परिपूर्ण होतो ना. त्यासाठी हा लढा आहे, त्यासाठी विद्यापीठाची गरज आहे, त्यासाठी हे आहे आणि त्यासाठी आंदोलन. मग ह्यासाठी विरोध कसला? तरी त्या प्रचंड त्यावेळेस विरोध पाहायला मिळाला. अतिशय दुःख वाटायचं की एखादी शिक्षण संस्था.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आमचा दिनाचा, आमचा दिनाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध.